रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नये. 10 मिनिटाचा आपण शतपावलाचा टायमिंग लावतोय आणि शतपावले करतोय. लक्षात ठेवा, आपल्याला वजन कमी करायचं आहे तर कॅलरीज बर्न करायचे आहेत, कॅलरीज स्टोअर करायचे नाहीत. म्हणजे कॅलरीज जे काय खाल्लंय तुम्ही कमी खावा, थोडं खावा किंवा उपाशी जरी बसला तरी शरीर कॅलरीज साठवून ठेवतं, कारण त्याला कॅलरीज बर्न करायला म्हणजे रात्रभर झोपलो तर त्याला कॅलरीज लागतात. हे उपाशी बसणाऱ्यांसाठी सांगतोय. त्याच्यामुळे उपाशी बसून पण रात्रीचं तुम्ही वजन कमी चुकून जरी झालं होत असेल तर ते चांगलं नाही. त्यामुळे रात्रीचं उपाशी अजिबात बसायचं नाही. घरचं खायचं आहे, पोट भरून खायचं आहे, कुठलंही प्रोडक्ट खायचं नाही. काय म्हणतोय बघा, मी दररोज बऱ्यापैकी व्हिडिओ टाकतोय की रात्रीच्या आहारामध्ये काय खायचं, घरचं घरचं खाऊन पोटभर खायचं आहे आणि कमी कॅलरीज खायचे आहेत. हे रात्रीचं टाकत असतो मी. ज्यांचं वजन जास्त आहे ते त्यांनी बघा व्हिडिओ, रात्रीच्या आहारामध्ये काय खायचं. भाकरी देतोय, पोटभर खावं म्हणून सांगतोय, एक दीड, कारण एक लय पण रात्रीचं पोट भरून खायचं नसतंय, तेवढ्यात आपलं होतंय बरोबर. त्याच्याबरोबर भाजी कोणती खायची कमी कॅलरीजची आणि आपल्याला फायदेशीर असेल ती. मग हे बघून तुम्ही खायला चालू करा. आणि जेवण झाल्यानंतर मात्र लगेच झोपायचं नाही, कारण आपण जर हालचाल काहीच नाही केली, हालचाल म्हणजे काही व्यायाम नाही करायचा, दोन उड्या मारायच्या नाहीत, जंप करायचे नाहीत, साधं वॉक करायचं, साधं चालायचं आहे, सिम्पल शतपावली. पहिला काळ वेगळा होता, जेवण झालं की आपण आत बाहेर करायचो किंवा कुठं कट्ट्यावरती बसायची माणसं. हे आता सगळं आपलं मोबाईलमुळं गेलंय. ह्याला आपण आता काही नावं ठेवत बसायचं का नाही. जसं लाईफस्टाईल बदलत जाईल त्याच्यावरती आपण काय आयडिया करू शकतोय की आपला वेळ वाचवू शकेल, ह्याच्यावरती आपण लक्ष देऊया. तुम्ही स्वतःचं स्वतःकडे लक्ष द्यायला चालू करा. दुसरं, तुम्हाला कोणी कोणी तुमच्या वजनाला, तुमचं पोट कमी करायला कोणी मदत करू शकणार नाही. हे जे प्रोडक्ट वगैरे देतात ना, हे प्रोडक्ट तुम्हाला देऊन हॅमरिंग केलं जातं की तुम्ही हेच खावा, हेच कराल, व्यायाम करा. बघा तुम्ही हालचाल फुकट तुम्हाला घेतील व्यायाम करायला फुकट, पण घाम पाडतील. घाम पाडून वजन कमी होत नाही, कॅलरीज बर्न होऊन वजन कमी होतं, कॅलरीज कमी खाऊन वजन कमी केलं जातं, पण ते तात्पुरतं आहे. आपल्याला घरातनं भाजी भाकरी, चपाती भाजी खायची आहे, भात खायचा आहे, पण सगळं प्रमाणात. चहा अजिबात बंद केला पाहिजे असं काही नाही, अजिबात म्हणजे पूर्ण प्यायचाच नाही असं कुणी सांगितलंय? नाही सांगितलं. चहा पण प्यायचा, पण लिमिटमध्ये प्यायचा, साखरेचं प्रमाण कमी कमी करायचं. ह्या गोष्टी फक्त पाळायच्यात. आणि काय वाढवायचं आहे? प्रोटीन आणि फायबर. मग घरातल्या आहारामध्ये प्रोटीन कशा कशात मिळतंय? तर चिकन खा, तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर खायची गरज नाही. मी काय म्हणतोय बघा, खात असाल तर फक्त ते त्याच्यामध्ये तुम्ही हे करायचं नाही, म्हणजे मसाला रस्सा जास्त नाही घ्यायचा. बाकी कडधान्य, कडधान्य तर आपले उत्तम आहेत, मस्त आहेत. शाकाहारी लोकांनी असं नाही म्हणायचं की आम्हाला काहीच मिळत नाही, प्रोटीनला मिळतं. कारण सांगायची नाहीत. फक्त आपण काय करतो, दिवसात एकदाच खातो, कारण सांगतोय मी खाल्लंय. तुम्ही थोडंसं गुगलला टाकायचं, तुम्ही आज तर सकाळी खाल्लं, मग त्यातून किती मिळालं, मग त्याचे 4 भाग करा. एक टाइम दूध घ्या, एक ग्लास दूध घेतलं तर 8 ग्रॅम प्रोटीन मिळतं अंदाजे, 7 ते 8 किंवा 8 ते 9, हे कमी जास्त ग्लासवरून. पण ते दूध खाताना पण बघितलं की कोणतरी तुम्हाला सांगेल त्यात fat आहे, कॅलरीज आहेत, त्याच बर्न करायच्या आहेत. हे शतपावली कशासाठी चाललेत, कशासाठी आपण 2-2 मिनिटाचे व्यायाम करायचे, एक तास झाला की लहान लहान हालचाली कशासाठी करतोय आपण, कॅलरीज बर्न करायसाठी करतोय. मग टेन्शन का घेताय, खाऊन पिऊन मस्त जगूया की. तुम्ही जो जेवढा वेळ मोबाईल देताय ना त्यातलाच वेळ काढायचा आहे हो, त्यातलाच त्या मोबाईलमधलाच वेळ काढून थोडं हालचाली करायच्या आहेत. बाकी काय करायचं आहे, तुम्हाला थोडीच म्हटलंय सगळं सोडा, बंद करा, काम धंदा बंद करा, सगळं करा व्यायाम, असं कोणी सांगितलंय? अजिबात नाही. तुम्ही मोबाईल बघताय, मोबाईल बघायला वेळ आहे, तोच मोबाईलचा वेळ आपण वापरायचा आहे. तुम्हाला अजिबात म्हटलं नाही वस्तू खरेदी करूनच आपल्याला व्यायाम करता येतो, अजिबात म्हणलं नाही. प्रोडक्ट खाऊनच वजन कमी करता येतं, अजिबात नाही. चुकीचं आहे, हे संपूर्ण चुकीचं आहे. हे प्रोडक्ट कोण बनवतंय, कुठं फॅक्टरी बघायला गेलोय का आपण, काय करायला गेलोय का? कुणी सांगितलं तुम्हाला त्यानंच वजन कमी होतंय? मग आपल्या शेतातून जाऊन लोक जर त्याचं प्रोडक्शन नवीन तयार करत असतील आणि तेच आपल्या गळ्यात घालत असतील तर मग आपल्या घरातलंच खाऊया ना. थोडंसं गणित बसवायचं आहे कॅलरीजचं, कमी कॅलरीज खायच्या, जास्त कॅलरीज बर्न करायच्या व्यायामातून. लय सोपं आहे, लय सोपं आहे, तुम्ही लय कन्फ्यूज होऊ नका, काही नाही हो. किती मोठी मोठी लोक बघताय ना तुम्ही, मग ते असं प्रत्येकानं घरात प्रोडक्ट जाऊन बसले असती, काही नाही. मग हे आपल्या शेतकऱ्यांनी शेतीच पिकवायची बंद करायला पाहिजे होती, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? जर प्रोडक्ट तयार होत असेल तर आपल्या शेतकऱ्यासारखं चांगलं healthy आहार कुठंच नाही, सगळं healthy. मग तुम्ही शेतकऱ्यांनी फक्त काय हे अन्नधान्य म्हणून विकण्यापेक्षा मग प्रोटीनयुक्त काय चालू केलं तर कसला नफा होतोय बघा, नॅचरल आहे. <clears throat> आता हे काय आहे, सगळ्या गोष्टी कोणते प्रोडक्ट बनवताना केमिकल आलं, सगळ्या गोष्टी येतात, तो विषय लांब आहे, त्यात आपल्याला पडायचं नाही. मला काय करायचं आहे, मला घरातलं भाकरी खायची आहे, खायची आहे, चपाती खायची आहे, खायची आहे, भात खायचा आहे, पण त्याला प्रमाण, मग त्याला गणित बसवायचं. मग संध्याकाळचा भात टाळायचा, दिवसा भात खाऊया, त्या भाताबरोबर जास्त प्रोटीनचा आहार घेऊया, असंच करायचं आहे, सोपं आहे. जे पहिल्यांदा कोण व्हिडिओ बघत असेल तर ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघा आणि कारण मात्र सांगायचं. आता बघा, मी रात्रीचं मी डोंगरावर चालू आहे, थोडंसं शांत एरियात म्हणजे भारी वाटलं, रविवार होता, सुट्टी होती, मस्त आलोय. मग जर हिथं थांबून मी जर म्हणजे शतपावला तुमचा व्हिडिओ बनवतोय, असं काय का 30 सेकंदाचं रील बनवल्या, शतपावली 10 मिनिटं करा, झालं आणि सोडले रील, नाही. माझ्याबरोबर मी तुमच्याबरोबर करतोय, त्यामुळे तुमचा वेळ फुकट नको घालवायला. आपल्याला काही व्ह्यूज वाढवायचे आहे किंवा काय कुठं एक पारितोषिक घ्यायचं आहे का सोशल मीडियावर, नाही. प्रत्येकानं आपल्या घरातल्या प्रत्येक माता भगिनींनी, मग ते कोणतंही मोठं कुटुंब असू द्या, सर्वसामान्य आमच्या शेतकरी बांधवांचं कुटुंब असू द्या, प्रत्येकाला गरज आहे हालचालींची, सगळ्यांना गरज आहे, त्यांच्यासाठी हा प्रयत्न चाललाय. त्यामुळे ज्यांना बऱ्यापैकी सगळे घ्यायला लागलेत, करायला लागलेत, चांगलं आहे, बरं मस्त आहे, पण कुणाला नाही आवडत करू नका, जबरदस्ती कुणाला नाही बरं का. आपले व्हिडिओ बघून सगळ्यांना 100% रिझल्ट येईल मी असं कुणाला म्हणलेलोच नाही, पण 100% आरोग्यामध्ये बदल घडेल हे मात्र 100% सांगतो. आरोग्यात तुमच्या बदल घडणार याचं मात्र खात्री आहे.
सगळ्यांचा गोल काय झाला असतो? वजन कमी झालं पाहिजे, वजन कमी झालं पाहिजे. साधं गणित सांगतो, आपण लहान लहान गोष्टी जरी तोंडात टाकल्या तर ते वाढतं. फक्त तुम्ही हालचाली करा, मग ते वाढायला संबंधित नाही. उदाहरणार्थ एखादा पेढा खाल्ला, 100 ते 120 कॅलरीज वाढतात. हो, केवढा पेढा आहे, 100 ते 120 कॅलरीज वाढतात. सहज बसल्या बसल्या 5-6 पेढं खातोय आपण, 500-600 कॅलरीज गेल्या की हो. 5-6 भाकरी सहज बसल्या बसल्या जातात का? खातोय का? नाही खात. मग किती सोपं आहे बघा बरं. मग कारण देतो आपण. एखादा वडापाव, वडापावला नाव नाही ठेवायची, आपल्या हालचाल नाही त्याला नाव ठेवलं पाहिजे आपण. मान्य आहे वडापावानं सगळे सांगतील तुम्हाला, सगळं भारी सांगतील, सगळं सगळं, पण सोबत हालचाली करून घ्यायला पाहिजेत. हे गणित महत्वाचं आहे. मी काहीतरी प्रोडक्ट तुम्हाला विकलं तरच मी तुम्हाला म्हटलं सकाळी माझ्यापाशी व्यायाम करा, म्हणजे आधी गळ्यात तुमच्या प्रोडक्ट घातलं आणि मी तुम्हाला म्हणतोय का माझ्यासोबत व्यायाम करा. काय नाही, काही 1 रुपया देऊ नका हो, बघा नुसतं तुम्ही करायला चालू करा. कितीतरी सगळ्या बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये तुम्हाला काय अडचण असेल तर फोन करा म्हणतोय. जास्त अडचण असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कुठल्याही अतिशयोक्ती करायची नाही. एखादा फिटनेस ट्रेनर, एखादा कोच हा डॉक्टर नाही, डॉक्टरांना पण तेवढंच महत्त्व द्या. बऱ्याच वेळा काय होतं, आपण डॉक्टरांना नाव ठेवतो, अजिबात नाही. आम्ही वरचं वरचं सांगतो तुम्हाला, पण बाकी सगळ्या सिस्टम ह्या डॉक्टरांच्याकडेच असतात. आत काय घडलं, काय घडतंय तो त्यांनी अभ्यास केलाय. त्यामुळं कुठल्याही व्यक्तींना, कुठल्याही मोठ्या पदावर असतात, कुठले कोणी असू देत, निगेटिव्हिटी आपल्या डोक्यात घेऊन नावं ठेवतोच ना. आपल्याला काय करायचं नाही ना, कुणाबद्दल काय बोलू नका, कुणाबद्दलही. सगळ्यात महत्त्वाचं काय, मनावरती काम पण करता आलं पाहिजे. उगा दुसऱ्या डोक्यात घेऊन चिडचिडपणा का करायचा आहे, त्याचा पण इफेक्ट वजन वाढणार होतो. त्यामुळं होता होईल तेवढं पॉझिटिव्ह आणि सकारात्मक राहायचं आहे. बीपी शुगर जास्त हाय असेल, त्रास होत असेल काय, डॉक्टरांचा सल्ला करा, सल्ला घ्या. शक्यतो तुम्हाला असा त्रास होईल असं मी सांगतच नसतोय की म्हणजे हाय स्पीडनं काय कुठलं की आपण घेतच नाही. लक्षात घ्यायचं आहे फक्त की सातत्य ठेवायचं आहे. सातत्य खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जे काय घडायचं आहे, जे काय तुम्हाला रिझल्ट पाहिजे आहे ते सगळं सातत्यानं. मी देऊ शकत नाही, या जगातली कुठलीही व्यक्ती देऊ शकत नाही, फक्त तुम्हाला तुम्ही स्वतःच देऊ शकता. रिझल्ट पाहिजे तुम्ही स्वतः देऊ शकता. तुम्हाला स्वतःमध्ये बदल पाहिजे तर तुम्ही स्वतःच बदल देऊ शकता. मी फक्त मार्ग दाखवतोय, मीच दाखवतोय असं काय नाही. अनेक जण तुम्हाला लोक सांगतील, देतील, मार्ग दाखवत असतील, पण तुम्हीच नाही सातत्य केल्यानंतर काय उपयोग आहे हो. त्यामुळं जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या मनावरती घेत नाही, तुम्ही स्वतःच्या मनावर कोरत नाही की मला स्वतःला बदलायचं आहे, तोपर्यंत इथं काहीही इतिहास घडत नाही. स्वतःला घडवायचं आहे तर स्वतःमध्येच पॉझिटिव्ह एनर्जी देऊन बदल घडवायला पाहिजे. तो म्हणजे ॲक्शन घेतली पाहिजे, कारणं सांगायला नाही पाहिजेत आणि व्यायामाला सुरुवात करायला पाहिजे.
बाकीचं आम्ही तुमच्यासोबत आहोतच. बरेच व्हिडिओ तुम्हाला उठल्यापासून टाकत राहतो, तुम्ही फक्त करत राहा. कामधंदा बंद करायचा का नाही, सोडायचा का नाही. मोबाईल तिथं ज्यावेळेस तुम्ही वापरताय ना, मग तिथं फक्त उभा राहिलाय बसलाय, उभा राहिला बसलाय, त्या ठिकाणीच लहान लहान एकदम लहान लहान गोष्टींचे आपले व्यायाम आहेत. एकदम लहान लहान, किती 30 सेकंद, 40 सेकंद, 50 सेकंद, 1 मिनिट, 2 मिनिट, फुल बॉडीचा व्यायाम 2 मिनिटात आहेत. झटपट आता मॅगी काय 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 खायला आलं. पोट भरण्यासाठी आपण कमी वेळेत जेवतो, चहा बिस्किट खातो, बऱ्याच गोष्टी, मग तेवढ्या कमी वेळेत आपला व्यायाम करायला काय बिघडतंय? 10 मिनिटं झाली, बघता बघता 10 मिनिटं झाली. त्यामुळं व्यायामाला कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला 100% सुरुवात करा. आणि अशाच माहितीसाठी फॉलो मला नाही, तुम्हाला स्वतःला फॉलो म्हणजे हे जे काही सांगितले शतपावली वगैरे ते फॉलो करा. धन्यवाद.